तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर शहरातील अवैध देहव्यापार लवकरच होणार बंद, माननीय मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांचा शब्द. अमळनेर शहरात खुलेआम सुरू असलेल्या अवैध देह व्यापाराविरोधात नागरिकांमध्ये तीव्र संताप असून हा प्रकार त्वरित थांबवावा अशी मागणी होत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशांचे उल्लंघन करून हा व्यवसाय चालवला जात असल्याचा आरोप केला जात आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अनिल भाईदास पाटील यांची शहरातील जबाबदार नागरिकांनी भेट घेतली. यावेळी आमदार पाटील यांनी नागरिकांना आश्वासन दिले की अमळनेर शहराला लागलेला हा कलंक लवकरच दूर केला जाईल आणि अवैध देहव्यापार तातडीने थांबवण्यासाठी कठोर कारवाई केली जाईल. शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत असताना प्रशासनाने त्वरित पावले उचलण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आता प्रशासन आणि पोलीस यावर काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी, अमळनेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.